की ज्या प्रकारे हिवाळी अधिवेशनामध्ये विदर्भाला जास्त वेळ मिळाला पाहिजे, विदर्भाचे मुद्दे महत्वाचे असतात आणि वेळ 7 दिवसामध्ये विदर्भाला न्याय मिळणार का? अनुसूचित आजपर्यंत भरला गेला नाही.
नागपूरचं अधिवेशन हे विदर्भासाठीच असतं. मॅक्झिमम विदर्भाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्याचबरोबर मराठवाड्यात सुटले पाहिजे, यासाठी हा प्रयत्न असतो. म्हणून हा कालावधी जरी कमी वाटत असला, तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता आहेत, निवडणूक आयोगाचं काही लक्ष असतं, तरी या अधिवेशनामध्ये ते सर्व कामकाज विदर्भाचं घेतलं जाईल. आता तुम्हाला उद्या जे अधिवेशन 11ला सुरू व्हायचं ते 10 वाजता होतं, म्हणून वेळ कमी जरी असला तर विदर्भाचे प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
असं वाटते का ज्या प्रकारे 30 जूनला शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची घोषणा स्वतः मुख्यमंत्र्यांनी केली आहे, ती होणार?
नक्की मुख्यमंत्र्यांची म्हणजे होणारच ना. मुख्यमंत्री जर एखादी घोषणा करतात तर त्याचा प्लॅन आखला जातो, त्या प्लॅननुसार त्यांना ते कर्जमुक्ती ही केलं जाईल.
ज्या प्रकारे निवडणुकीचे निकाल लांबलेले आहेत, 3 तारखेला निकाल होता, परंतु आता काहीतरी किंतु परंतु आलेला आहे. प्रशासनावर ताण वाढला, पोलिसांवर ताण वाढला, वाटत नाही?
हा निवडणूक आयोगाचा निर्णय. आता त्याच्यावर अनेकांनी टीका टिप्पणी केलेली आहे, अनेक जण बोललेले आहेत. मला वाटतं आता आणखीन त्यात बोलणं उचित नाही.
अजून विरोधक म्हणणार की ईव्हीएम मध्ये घोटाळा केला.
नाही नाही.